नागणूर ग्रामस्थांच्या वतीने मत्तीवडे ग्रामपंचायतीवर भ्रष्टाचाराचा आरोप. सभेदरम्यान तणावपूर्ण वातावरण. ग्रामस्थांचा ग्रामपंचायतीमध्ये लाखो रुपयांचा भ्रष्टाचार असल्याचा आरोप. सत्ताधारी गटाने ग्रामस्थांच्या प्रश्नांची उत्तरे देण्यास 7 दिवसांची घेतली मुदत. सत्ताधारी गटाची सर्व कामे केले असल्याचा दावा. हुक्केरी तालुक्यामधील मत्तीवडे ग्रामपंचायत कार्यालयामध्ये कामे न करता लाखो रुपयांची बिले काढून भ्रष्टाचार झालेला आहे असा आरोप नागनूर तालुका हुक्केरी येथील ग्रामस्थांनी माध्यमांशी बोलताना केला. ग्रामपंचायतीमध्ये महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी सामाजिक संशोधन ग्रामसभा सन 2024-25 आयोजित करण्यात आलेली होती. या सभेमध्ये नागनूर येथील ग्रामस्थांनी मरगुबाई मंदिर व केबल काम 1,50,000, नागनूर KS SC/ST motor cable 1,50,000, Balasaheb Barge ते पाण्याची टाकी गटार साफ करणे 43,578, हनुमान मंदिर शिडी बसवणे 23,987 रुपये, शाळेमध्ये टाईल्स न बसवता शहाबादी फरशी बसवणे 89,920 रुपये, केवळ पंचायतीमध्ये तिजोरीचा फोटो अपलोड करून 96,000 रुपये बिल काढण्यात आलेले आहे. अशा किमान 18 ते 19 कामांमध्ये कामे न करता केवळ कागदपत्रे दाखवण्यात आलेले असून प्रत्यक्षात कोणतंही काम झालेलं नाही असा सणसणीत गंभीर आरोप नागणूर ग्रामस्थांच्या वतीने करण्यात आलेला आहे. याविषयी ग्रामपंचायत अध्यक्ष दशरथ कुलकर्णी यांनी केलेल्या आरोपासंदर्भात विचारले असता ग्रामपंचायतीवर केलेले सर्व आरोप चुकीचे असून कोणत्याही पद्धतीचा भ्रष्टाचार झालेला नाही. सर्व कामे पूर्ण झालेली असून संपूर्ण कारभार पारदर्शक आहे. या कामाला कोणाचा हस्तक्षेप असल्यास येत्या 22 जानेवारी रोजी ग्रामसभा घेऊन सर्व नागरिकांच्या समस्यांचे समाधान करण्यासाठी आपण समर्थ असल्याचे व सर्व कामे पूर्ण झाले असल्याचे सांगितले. माजी अध्यक्ष प्रकाश पाटील म्हणाले की बऱ्याच दिवसांपासून ग्रामपंचायत कार्यालयामध्ये PDO नसल्याकारणाने अनेक ग्रामसभा झालेल्या नाहीत, पण कार्यालयामध्ये कोणताही भ्रष्टाचार झालेला नाही. शासनाने योग्य निधी दिल्यास आपली ग्रामपंचायत एक उत्तम पद्धतीचे मॉडेल म्हणून उभे राहणार असल्याचे सांगितले. नागनूर ग्रामस्थ सतीश कांबळे म्हणाले की येणाऱ्या 22 जानेवारी रोजी अध्यक्षांनी ग्रामसभा बोलावली आहे. यामध्ये 18 ते 19 कामांमध्ये झालेल्या कामाचा भ्रष्टाचार आणि नागरिकांच्या मध्ये शंकेचे निरसन करणे गरजेचे असल्याचे सांगितले. नागेश पाटील म्हणाले की कार्ययोजना कागदपत्रे PDOने देणे गरजेचे असल्याचे सांगितले. अशोक पाटील यांनी ही समस्या व्यक्त केल्या. यावेळी तालुका officer CM Patil, nodal officer MB Bhajantri, PDO Chandrashekhar Mantur, ग्रामपंचायत अध्यक्ष दशरथ कुलकर्णी, उपाध्यक्ष प्रांजली कांबळे, सर्व सदस्य, ग्रामस्थ उपस्थित होते. जनशक्ती न्यूज 18साठी मुख्य संपादक संतोष मातीवड्डर.
22 जानेवारीला ग्रामसभा.
कन्फर्म कन्फर्म त्याचा काय
सर, तर ह्या गावची पब्लिकचा असं इश्यू आहे.
22 जानेवारी फक्त ज्या ग्रामस्थांनी समस्या मांडल्या त्यांच्यासाठी सर.
वार्ड सभा येणार, वार्ड सभा साहेब, नांगणूरमध्ये वार्ड सभा, मत्तीवडे भैरापूरमध्ये वार्ड सभा.
तीन सभा म्हणजे तुम्ही 22 तारखेला एका दिवशी तीन वार्ड सभा घेणार.
होय होय होय.
सर.
गुरुवार 22 तारीख.
सर, अजून गेल्या 5 वर्षामध्ये ह्या गावच्या लोकांचं असं आहे की काही काम कुठं तुम्ही केलंय, बिल वगैरे काढलंय, फंड जे आलंय सगळं मिसयूज केलं म्हणून त्यांचं भरपूर आरोप आहे. त्याबद्दल काय बोलता तुम्ही?
आरोप होता त्यांची 18 कामांची यादी त्यांनी आमच्याकडे आता दिलेली आहे. 18 कामामधले 18 कामं आमच्याकडं झालेले आहेत, काही अडचण नाही आम्ही आपल्याला. 18 कामं झालेले आहेत, त्यामुळे आमचं गाव पाणी म्हणजे कुठल्याही समस्यात नाही आहे, अडचण नाही आमच्या गावाला.
तुमचं गाव एकच नाही सर, पूर्ण तुमचं पंचायतीमध्ये सांगायला लागलो.
नाही नाही, तिथं आता दिलेल्या अर्जीच्या नुसार सांगतोय आम्ही.
नाही, पण तुम्ही मगापासून हे सांगायला की आमच्या गावाला पाण्याची समस्या काही नाहीये.
इथं मतिवड्यामध्ये समस्या किंवा भैरापूरमध्ये
मग
SC ST
नाही नाही नाही,
समस्या आज आलेली नाही.
कॉलनीमध्ये रोड गटरचं वगैरे प्रॉब्लेम्स आहेत, इतर बोरवेलचं पण प्रॉब्लेम्स आहेत, भरपूर आहेत सर.
तरी पण आमचं म्हणणं असं आहे. नाही, मी काय म्हणतोय, तुम्ही म्हणताय की पाण्याची समस्या आमच्या गावात नाही, ह्याच्यापूर्वी होती का?
काय म्हणला? होती की होती, अडचण होती.
ह्याच्यापूर्वी खूप अडचण होती.
अडचण आम्ही वेळोवेळी समस्या मिटवत गेलो. अडचण यायच्या अगोदर आम्ही ॲडव्हान्समध्ये कामं करत गेलो साहेब, अडचण येऊ दिली नाही आम्ही.
हा, मतिवड्यामध्ये काय पाण्याची व्यवस्था आहे कशी?
आठवड्यातनं एकदा पाणी येते साहेब.
पुरं होतं का?
होतं, होत नाही पुरं,
नाही नाही, होत नाही.
सर, तुम्ही म्हणताय की SC ST जो काय समाज आहे, तुमच्या गावामध्ये काय
हा
मत्तुड्यामध्ये पाण्याचे कुठलेच
मतिवड्याचे
असा भेदभाव नाही आहे?
प्रॉब्लेम आहे.
एक्सप्लेनेशन देतो
अजिबात नाही साहेब.
एक Minute, SC ST जो समुदाय आहे त्यांच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये काय
की आम्ही. मतिवड्याचं एक्सप्लेनेशन देतो की.
हा, तेच की.
भेदभाव? गाव सगळं गुन्ह्यागोविंद राहते, पण SC समुदाय काय म्हणतोय की आमच्या कास्टचा जो काय निधी आहे तो इतरत्र वापरला जातोय, असं का?
होय नाही, इतरत्र वापरला जात नाही साहेब. आमच्या इथं पाण्याची अशी सिस्टम आहे का नाही, एकत्र पाणी आम्ही करतोय गावातलं टोटल. कुठं बोरवेल आहेत भौगोलिक, आता पाण्याचं काय आम्ही कोण जाणकार नाही किंवा पाणी कुठं येते काय होते ते ते सगळीकडे म्हणजे कुठं कुठं बोरवेल मारलेत किंवा काय आहे तिथं एकत्रीकरण करून पाणी आम्ही गावाला सोडतोय. त्यामुळे आमच्या इथं काय अडचण नाही पाण्याची. ते जर एका SCच्या कोपऱ्यामध्ये बोरवेल मारला, तिथं त्याला पाणी दिलं किंवा ते बोरवेल उद्या काय खराब झाला तर तिथं ती अडचण येत्या. अशी भैरापूरमध्ये भरपूर झालेलं आहे. त्यामुळे आम्ही आमच्या गावामध्ये काय केलं आहे, टोटल पाण्याचं एकत्रीकरण केलं आणि एकत्रीकरण करून गावाला सगळं डिव्हाइड केलेलं आहे साहेब. आणि सकाळी 6, 5:30, 5:45 वाजल्यापासून 10 वाजेपर्यंत आमच्या गावाला आम्ही सगळीकडे पाणी पोचवतोय.
आणि तेच पाणी मतिवड्यामध्ये आठवड्याने येते, त्याबद्दल काय म्हणता तुम्ही?
SC असू देत, ST असू देत, कुणी काय म्हटला
तुमच्या गावात 8 ते 10 तास पाणी असते आणि मतिवड्यामध्ये 8 दिवसांनी पाणी येते, त्याबद्दल तुमचं मत काय?
नाही नाही, आता मतिवड्याची भौगोलिक परिस्थिती, पाण्याचं सगळं टोटल म्हणजे सिस्टम हे सगळं ह्याच्यावर डिपेंड राहते साहेब.
मग काय तुमचं काय म्हणणं आहे त्याबद्दल? 8 दिवसांना आणि 8 तास केवढा मोठा फरक आहे हा.
नाही, त्या पद्धतीनं कसं आहे,
ह्या मतिवडे गावामध्ये जिथं पंचायत आहे मूळ, तिथं 8 दिवसांनी पाणी येते आणि जे त्याचं संलग्न गाव आहे KS नांगणूर, तिथं तुम्ही 8 तास पाणी येते जवळजवळ, ते रोज येते, त्याबद्दल तुमचं मत काय?
होय होय, हे बघा, पाण्याचं एकत्रीकरण इथं झालेलं नाही आहे साहेब. इथं मतिवड्यामध्ये
बर, मग अध्यक्ष म्हणून तुम्ही तुमच्या कार्यकाळात मतिवड्यामध्ये काय काय केला पाण्यासंदर्भात?
काय म्हटला पाण्यासंदर्भात काय साहेब, आता आम्ही खाली तलावापासून पाणी आम्ही आता इकडं आणून हे केलेलं आहे मतिवड्यामध्ये.
सँक्शन झालंय काय?
होय, सँक्शन झालेलं आहे पाणी.
PD sir झालंय काय हो?
काय सँक्शन झालेली आहे.
ते काय सँक्शन झालं? हा,
JJMची स्कीम मतिवड्यामध्ये राबवलेली आहे. मिनी वॉटर स्कीम मतिवड्यामध्ये आहे. 2020ला ज्या
नाही नाही, तुमच्या काळात ग्रामसभा एकच झाली, ती कधी झाली?
एक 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 झाली म्हणजे आता होणार एक ग्रामसभा.
म्हणजे तुमच्या अजून ग्रामसभा तुमची झालीच नाही.
सोशल ऑडिट झालं साहेब.
अहो सर, आपण ग्रामसभेबद्दल बोलतोय. ग्रामसभा तुमची ह्या वर्षात किती झाली?
तुमच्या कार्यकाळात ग्रामसभा किती झाल्या?
नाही नाही, माझ्या 10 महिन्याचा कार्यकाळ साहेब, 10 महिन्याच्या कार्यकाळामध्ये ग्रामसभा नाही झालेली.
हा, झालेली नाही. हा, नाही, अर्थच नाही, अर्थ नाही.
खोटं उत्तर देण्यात काय अर्थ नाही, अर्थ नाही.
आणि तुम्ही क्लिअर सांगितलं की आम्ही तुम्हाला ते सगळं दाखवतो म्हणून, आणि ह्या सरांनी तर म्हटलेत की आता 4च ग्रामसभा झाल्यात म्हणून, म्हणजे 6 ग्रामसभा मिसमॅच आहेत तुमच्या, बरोबर आहे ना?
होय होय.
6 सभा तुम्ही घेतलेल्या नाहीत, कारण फेब्रुवारी 5ला तुम्ही डिझॉल्व होत्या बॉडी. पीडीओ सर बरोबर आहे ना?
मग ते काय सर्क्युलर आम्हाला माहीत नाही काय आहे ते. <laughs>
आणि काय विचारायचं असेल?
ग्रामस्थांची अपेक्षा काय सांगा? ग्रामसभेमध्ये नाव सांगा, चालू करा.
स्टार्ट. नमस्कार, आम्ही नांगणुर गावचे रहिवासी, एक सुजाण नागरिक म्हणून आमच्या काही समस्या आहेत ते मांडण्यासाठी आम्ही पंचायत मत्तीवडे पंचायतमध्ये आलेलो आहोत. जो काय माझं नाव सतीश गणपती कांबळे, मी नांगणुर गावचा रहिवासी आहे.
तुमचं नाव काय?
आमच्यामध्ये जे काही पंचायत आणि ग्रामस्थांच्यामध्ये जे काही मतभेद चालू आहेत त्याचं निरसन करावं अशी आमची अपेक्षा आहे. आम्हाला जी काही ग्रामसभा होत नसल्यामुळे होणाऱ्या ज्या अडचणी आहेत किंवा जे पंचायतीच्या काय अडचणी आहेत ते आम्हाला आजपत्र समजलेल्या नाहीत. फंड नाही म्हणून सांगतात, पण ज्या पद्धतीचा फंड खर्च केलेले जे दाखवलं जातं आहे RD रिपोर्टनुसार, वर्क IDनुसार, त्याचे आम्हाला जे काही खर्च केलेले सगळे जे डिटेल्स आहेत, ट्रान्झॅक्शन्स असतील, हे आम्हाला एक ट्रान्सपरन्सी म्हणून बघायचे आहेत. आणि गावाच्या विकासासाठी जे काय लागणारं सहकार्य असेल ते आम्ही पण करायला तयार आहे. फक्त एक ट्रान्सपरन्सी म्हणून ज्या काय राहिलेल्या थकबाकी असणाऱ्या ग्रामसभा आहेत त्या त्यांनी नियोजन कराव्या. आमचे जे काही क्वेश्चन्स असतील कोणतेही ते पूर्णपणे पारदर्शकपणे आम्हाला दाखवावे, ही एकच आमची अपेक्षा आहे. आणि एवढं जर आम्हाला त्यांनी सहकार्य केलं तर आम्हाला खूप त्यांचं धन्यवाद.
ग्रामपंचायत अध्यक्षांनी सांगितलं की 22 तारखेला आम्ही कॉर्नर सभा घेऊन प्रत्येक गावाच्या, तुमचं तर घेणारच आहे, वार्ड सभा घेऊन तुमच्या ज्या काही समस्या असतील त्या समस्या सोडवायला त्यांनी म्हणजे सांगितलं, प्रयत्न करायला त्यांनी सांगितलेलं आहे.
वार्ड सभा घेणार, प्रयत्न करणार.
22 तारखेला तुम्ही तुमच्या काय समस्या आहेत, जेव्हा तुम्ही ग्रामपंचायत अध्यक्ष किंवा इतरत्र ज्या समस्या मांडलाय किंवा जे काय भ्रष्टाचाराचा आरोप केलाय ते सगळे आम्ही कामं पूर्ण केलेले म्हणतात त्यांनी. आणि जे तुम्हाला जे काय शंका आहेत ते आम्ही 22 तारखेला तुमचं निरसन करतो म्हणतात.
ओके, चालेल. पण आमचे जे काही विचारणारे क्वेश्चन्स आहेत त्यालाच अनुसरूनच उत्तरे दिली पाहिजेत. ह्या सभेमध्ये त्याचं विचारू नका, इथलं विचारू नका. आज जसं झालं म्हणजे आज फक्त त्यांनी ज्या स्कीमबद्दल सांगितलं त्याच्याबद्दलच विचारा म्हटलं आणि आमची जे प्रश्न आहे ते डावलले गेले. ते न होता आमच्या मनामध्ये ज्या काही शंका असतील त्या सगळ्या शंकेचं त्यांनी निरसन करून द्यावं. पाहिजे असेल तर त्यांनी आणि 2-3 दिवस एक्स्ट्राचा टायमिंग घेतला तर आम्हाला प्रॉब्लेम नाही, पण जो प्रश्न विचारला जाईल पाहिजे तर ऑन the spot त्यांनी ते जे आहे ते दाखवून द्यावं, ही फक्त आमची अपेक्षा आहे.
तिने गुरुवारी 22 तारीख दिलेली आहे तुम्हाला.
ओके,
तुम्ही तयार आहे का त्याला?
हा आहे, सर्वजण तयार आहे. त्यांनी जे काय टायमिंग देतील त्या टायमिंगला आम्ही सर्व ग्रामस्थ हजर राहू आणि जो काय प्रोटोकॉल आहे त्या प्रोटोकॉलनुसार आम्ही सभा पार पाडू, हे आम्ही आश्वासन देतो.
परत एक आणखी एक क्रिया योजनेचा जो अर्ज दिला आहे, कृपया करून त्यांनी जे क्रिया योजनेचं जेवढं 5 वर्षाचं कालावधीत त्यांनी कार्य केलं आहे ते कार्य त्यांनी सोमवारपर्यंत PDO साहेब देतो म्हटले, ह्याची दखल घेऊन त्यांनी परिपूर्ण करून जे क्रिया योजनेचं आहे त्यांनी आम्हाला कागदपत्राचा पुरावा पूर्ण दिला पाहिजे, ह्याची त्यांनी दक्षता पण घ्यावी.
तुमचं नाव काय?
माझं नाव नागेश बाबुराव पाटील, मी नांगनूरचा ग्रामस्थ आहे.
ओके.
हिने म्हणतात की PDO साहेब नाहीत. PDO साहेब किती वर्षे नाहीत हे आम्हाला तिने दाखवून द्या, एवढीच माझी समस्या आहे.
शेवटचे ते टी शर्टवाले बघा.
कुलकर्णी ते मंगाजी सुतार शेतामध्ये गटार निर्माण केलेलं आहे, गटार बांधकाम झालेलं आहे. 99,000 रुपये
गटर बांधकाम रोड आहे ते गटर म्हणलं तर
यूज केलेला आहे. पण आता ऑलरेडी नाही, आता कसं झालं यार, गटार बांधकाम गटार बांधकाम
कच्चा चरंडी, ते कन्नड मराठी सगळं कन्फ्युज होतंय. कच्चा चरंडी दोन्ही बाजूला कच्चा चरंडी म्हणलं तर तोडपदी रस्ता ते काढून रस्त्यावर टाकायचं.
अण्णा याला कसं दिलेलं आहे, गटार बांधकाम दिलेलं आहे.
ते बच्चाराम कुलकर्ण्याचं शेत
हा, ते एक चूक आहे आमची ती. नावामध्ये ह्याच्यापासून तुमच्या टेशीपासून टाकला म्हणजे तिथं बचाराम कुलकर्णी नाव पडलेलं आहे. बचाराम कुलकर्णी स्वतः
मग कुलकर्ण्याचं शेत तरी तिथं कुठं आहे?
आहे तिथं एक सोडून पाठीमागं राहते, खाली राहते.
कुठं आहे? रोडला आहे का तिथं?
हा, मी सांगितलं की तुम्हाला आमची चूक आहे ती, नाव पडताना कन्फ्युज झालेलं आहे, पण काम झालेलं आहे.
आणखी एक पॉईंट आहे, नानूर केसमध्ये SC ST कॉलनीमध्ये 63,027 आणि 86,973 1,50,000चा 18/9/2025 म्हणजे आत्ता गेल्या वर्षी काढलेला फंड आहे का? तिथं मोटर केबल सोडलेला आहे, बिलाचा फोटो 86,000चा अपलोड केलेला आहे त्यामध्ये, पण त्याचं GPS location आहे अल्लूर KM. ह्यावरून असं समजायचं की हा मत्तीवडे ग्रामपंचायतीचा फंड अल्लूर KMमध्ये वापरला काय 1.5 लाखाचा. मग आमच्या गावात हे कुठं स्पॉटला कुठल्या ठिकाणी निर्माण केलेलं आहे त्याचा आम्हाला दाखवावं, की तो चोरीला गेलेला आहे बोर, हे पण आम्हाला सांगावं तिने.
6 वर्ष झालं ग्रामपंचायतीत काम करतोय, सेवा म्हणून करतोय.
याचा अर्थ होतो.
माझ्या गावची अडीअडचणी काय आहे का नाही, मी ॲडव्हान्समध्ये काम करतोय साहेब, ॲडव्हान्समध्ये काम करतोय मी. माझी अशी ताकद आहे, ताकद मतलब वैयक्तिक असं तुम्हाला सांगत नाही, माझी अशी काम करण्याची पद्धत आहे. आणि हे बघा, एखाद्या वेळा बोर मारून घ्यायचा ॲडव्हान्समध्ये सांगून आणि नंतर क्रियामध्ये पैसे ठेवायचं. त्यांनी काय सांगा?
SC हरिजनवाड्याचं गटर कुठे आहे तुम्ही मला सांगा. हरिजनवाड्यात गटर कुठे आहे सांगा मला. हरिजनवाड्यात गटर कुठे आहे सांगा मला. हरिजनवाड्यातला गटर कुठे आहे सांगायचं आणि पाणी कुठे जात आहे?
गटर आमच्या समोरच आहे साहेब, तिथं 12-15 फुटाचा रस्ता आहे का तिथं जायला यायला?
15 फुटाचा रस्ता आहे काय?
मग रस्त्याचं पहिला कारण मग गटर करा, रस्ता करावा लागतो.
ते इकडे तिकडे ते.
नाही, ते 4-5 वर्ष झालं साहेब आम्ही अर्ज देऊन बारकी म्हातारी पोरं तिथं पडाल्या.
इंग्रजांच्या काळापासून ते वस्ताड म्हणून आहे यांच्या दारातलं, ते तुम्ही बंद करू शकता.
आणि हे बघा, मी आता वैयक्तिक सांगतो, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. मी ना जी आता 11 गुंठा मी जागा घेतली
ॲक्शन प्लॅन तुम्ही घेऊन जावा. दोन वेळा आम्ही ती गटर तिथं बंद केली.
नाही साहेब,
अल रिअल खुर्ची फोटो आहे सर.
GPS.
ಏನಾಗೈತೆ ಅಂತ ಕೇಳ್ರಿ.
ಅಲ್ಲಿ ಕುರ್ಚಿ ಫೋಟೋ
ಇಲ್ಲ, ಇವ್ರ ಲೊಕೇಶನ್ ಕೇಳ್ತಾರಲ್ಲ, ನಮ್ದೊಂದು ಆಫ್ಲೈನ್ ಆ್ಯಪ್ ಇರ್ತೈತಿ, ಆನ್ಲೈನ್ ಇರಂಗಿಲ್ಲ, ಆಫ್ಲೈನ್ ಆ್ಯಪ್ ಇರ್ತೈತಿ. ವೋಚರ್ ವರ್ಕ್ ನಾವೇನು ಮಾಡ್ತೀವಿ ಗೊತ್ತೈತೇನ್ರಿ, ಇಲ್ಲೇ ಆಫೀಸ್ನ್ಯಾಗ ವೋಚರ್ ಒಳ ಫೋಟೋ ತೆಗ್ದ ಇಲ್ಲೇ ನಾವು ಕಳ್ಸಿರ್ತೇವೆ ರೀ. ಇವ್ರು ಹೇಳೋ ಪ್ರಕಾರ ಅದು ಇನ್ನು NRGಗೆ ಈಗ ಇದು ಮಾಡತ್ತಾರ, ಅದನ್ನ NRG ಸಾಫ್ಟ್ವೇರ್ಗೆ ಈಗ ಲಿಂಕ್ ಮಾಡತ್ತಾರ ಅದನ್ನ. ಅಂದ್ರೆ ಕರೆಕ್ಟ್ ನಾವು ಅದು ಲೊಕೇಶನ್ಗೆ ಹೋಗಿ ಅದು ಲ್ಯಾಟಿಟ್ಯೂಡ ಲ್ಯಾಂಗಿಟ್ಯೂಡ ಮೊದ್ಲು ಅವ್ರ ಟ್ರಯಲ್ದಾಗ ಅವ್ರು ಎಲ್ಲ ಬೇಸ್ ಅವ್ರಿಗೆ ಎಲ್ಲೆಲ್ಲ ಎಲ್ಲ ಲೊಕೇಶನ್ ತೋರಿಸಿರ್ಬೇಕು. ಅದನ್ನು ಅವ್ರಿಗೆ ಮೊನ್ನೆ ಹೇಳಿದನ್ರಿ ನಾ ಕ್ಲಿಯರೆನ್ಸ್ ಮಾಡಿ ಸ್ವಲ್ಪ ಚೇಂಜ್ ಆಗ್ತಿರ್ತಾವ.
शासनाचा तसं जे असते तशा पद्धतीने त्यांचं
दादा एक ॲक्शन प्लॅन तयार करायचं असलं तर ॲज पर गायडन्स असते, सरकारचं गायडन्स असते, कुणाला कोणत्या वर्कला किती ठेवायचं, काय ठेवायचं आणि त्याच्यामध्ये डिवायडेशन असते. हे कामाला तुम्ही हे ठेवायला पाहिजे असं ZP CEO सरकडनं इन्स्ट्रक्शन आलेलं असते. आम्हाला ते अमाऊंट तिथं क्रियायोजनेमध्ये ठेवलेलं असते, नंतर ना त्यांनी ते त्याला ट्रान्सफर केलेलं असते.
बरं, ट्रान्सफर केलेला आहे अमाऊंट, ते कुठल्या योजनेचं काय तरी त्यांचं लेटर असेल, ते लेटर तर तुम्ही अपलोड करायचं ह्या ठिकाणी फोटोमध्ये.
कसं
त्या खुर्चीने केले असं आहे का तुम्ही?
ಈಗ ನಾವು ವರ್ಕ್ ಟ್ರಾನ್ಸ್ಫರ್ ಅಟ್ ಮಾಡೋರು, ಟ್ರಾನ್ಸ್ಫರ್ ಮಾಡಿದ್ಮೇಲೆ ಅವ್ರು ವರ್ಕ್ ಮಾಡೋರು.
ॲक्शन प्लॅन मध्ये देताना तुम्हाला विचारलं नाही तुम्ही कशाचा फोटो द्यायला पाहिजे, अपलोड करायला पाहिजे?
कोण त्यांनी आता त्यांनी केलेलं असतं ते तिथं तिथं कंपल्सरी असते, स्टार मार्कर काय तर तुम्ही अपलोड करा,
हा, काय तर अपलोड करा.
अर्ज करायचा.
काय तर तसं नाही, बिलच असते, वर्क त्यांनी करणार, त्यांनी सगळं डॉक्युमेंट्स त्यांनी अपलोड केलेलं असते.
हा, खुर्ची अपलोड करताना तुमचं म्हणणं काय होतं म्हणाले मी, खुर्ची अपलोड का झाली?
त्यांनी
बिलच अपलोड करायचं
खुर्ची नाही, खुर्ची
बिल अपलोड
मग
नसेल.
हा खुर्ची ना बघा ना सर मग.
खुर्चीच आहे, मीच काढून बघू शकतो.
खुर्चीच आहे की.
ठीक आहे. दुसरा मुद्दा, हायमॅक्स नांगणूर KS bill paid 80,000 रुपये 2022-23चा फंड आहे.
अपलोड तर तुम्हीच केला असेल ना?
हा हायमॅक्सचा लाईट मत्तिवडेमध्ये आहे, नांगनूरच्या गावच्या नावानं 80,000 रुपये लावलेले आहेत.
नांगनूरच्या गावात स्टँडवर आहे त्याचं GPS सुद्धा आले.
तो सोलरचा आहे, सोलरचा आहे ना, सोलरचा आहे, तो सोलरचा बसवलेला आहे.
काय काय ते
पण तिथं फोटो हा अपलोड केलेला आहे, GPS केलेला आहे. ह्या 80,000च्या स्कीमसाठी नांगनूरच्या हायमॅक्स म्हणून लाईट टाकला आहे आणि 80,000चा फंड नांगनूरच्या नावानं लावून मत्तिवडेमध्ये हा हायमॅक्स लाईट वापरलेला आहे आणि त्याचा हा पुरावा त्यांनी अपलोड केलेला तोच आहे, GPSचा फोटो मत्तिवडे.
नेक्स्ट घ्या. आणि त्याने
नेक्स्ट आहे बघा, नांगनूर केसमधील शाळेमधील व्हेक्रिफाईड टाईल्स बिल काय 96,758 रुपये 2024-25चं हे वर्क आहे, काय केलेलं आहे. 26 नोव्हेंबर 2024चं हे डेट पेमेंट काढलेलं आहे. ह्याचं पण अशीच अवस्था आहे की टाईल्सचं बिल म्हटले पण अशी फरशी बसवलेली आहे 96,758. त्यानंतर एक प्रोजेक्टसाठी त्यांनी ग्रामपंचायतीमधील तिजोरीसुद्धा अपलोड केलेला आहे फोटो,
स्टाईल्समध्ये
हा
तिजोरीचा फोटो. आणि ह्या तिजोरी इथं आता ऑलरेडी आतमध्ये तुम्हाला कार्यालयामध्ये भेटेल.
कधी थांब.
2025-26ला 1,49,480 रुपये वर्क झालेला आहे. काय हे वर्क पण कुठं झालेलं आहे ह्याचा काय फोटो वगैरे काहीच अपलोड नाही, फक्त बिल, मोटरची बिलं वगैरे केबलची बिलं एवढेच अपलोड केलेले आहेत का.
त्याचं लोकेशन मत्तीवडे दाखवलेलं आहे. जिथं आता वर्क करायचं चालू आहे तिथला काहीच फोटो नाही, फक्त बिलाचा फोटो एवढंच अपलोड केलेलं आहे. SC ST कॉलनीमध्ये LED bulb purchase 2023-24चा 40,000 रुपयेचा फंड आहे. त्यामध्ये पण असं केलेलं आहे की कसला फोटो आहे अपलोड केलेला आहे काय माहीत नाही.
काय नाही, अस्तित्व आहे की नाही हे तुम्ही आम्हाला ग्रामस्थांना पटवून द्यायचं आहे.
ನಾವು ಬಂದದ್ದೇ 2 ತಿಂಗಳಾಯ್ತು. 2 ತಿಂಗಳು ನಾವು ಬಂದಿದ್ದು. ಅದಕ್ಕಿಂತ ಪೂರ್ವ ನಮಗೆ ಗ್ರಾಮ ಸಭೆ ಇದು ಆಗೈತಿ ಇಲ್ಲ ನನಗೆ ಗೊತ್ತಿರಕ್ಕಿಲ್ಲ. ನಾವು ಸರ್ ಕೇಳ್ಕೊತೀವಿ, ನಿಮ್ಗೆ ಏನಾದರೂ ಇದಾಯ್ತು ಅಂದ್ರೆ ಮಾಹಿತಿ ಕೊಟ್ಟು ನಿಮ್ಗೆ ಮಾಹಿತಿ ಕೊಡ್ತೀವಿ ನಾವು.
ನೆಕ್ಸ್ಟ್ ಇಟ್ಕೋರಿ. ಈಗ ನೀವು ನೆಕ್ಸ್ಟ್ ಇಟ್ಕೋರಿ, ಅದೊಂದು ಚರ್ಚೆ ಮಾಡ್ರಿ. ಇಷ್ಟ
डेट त्यांना सांगायचं त्या दिवशी ते काय ते उत्तर.
ಏನೈತ್ರಿ, ಈಗ ಅವರು ಈ ವರ್ಷದ ಇನ್ನ ಮಾಡಿಲ್ಲ ಅವ್ರು, ಹೌದಾ? ಈ ವರ್ಷ ಇನ್ನ ಗ್ರಾಮ ಸಭಾ ವಾರ್ಡ್ ಸಭಾ ಆಗಿಲ್ಲ. ಈಗ ಅದೇ ಹೇಳ್ತಾರ ಮುಂದಿನ ಈಗ ಜಸ್ಟ್ ಎಷ್ಟು ಒಂದ್ ವಾರದ ಕರಿತೀರಿ? ಒಂದ್ ವೀಕ್ದಾಗ ನಿಮ್ಗೆ ವಾರ್ಡ್ ಸಭಾ ಮತ್ತು ಗ್ರಾಮ ಸಭಾ ಕರ ಅಲ್ಲಿ ಚರ್ಚೆ ಮಾಡಕ್ ಅವಕಾಶ ಕೊಡ್ತೀವಿ. ಈಗ ಏನೈತ್ರಿ ಕನ್ನಡ ಒಂದು
आजची जी सभा भरल्या ती कुठल्या संदर्भात भरल्या आणि कशाबद्दल भरल्या ती आम्हाला मराठीत सगळं सांगा.
ಸರ್, ಈಗ ಫಸ್ಟ್ ಅದನ್ನ ಹೇಳಿ ಸ್ಟಾರ್ಟ್ ಮಾಡಿದ್ರು ನಾವು. ಯಾಕಪ್ಪ ಅಂದ್ರ ಹೋದ್ ವರ್ಷದ ಏನ್ ಖರ್ಚು ವೆಚ್ಚ ಆಗಿದಾವ ಮಹಾತ್ಮ ಗಾಂಧಿ ನರೇಗಾ ಯೋಜನೆಯಲ್ಲಿ.
मॅडम
सर इकडे का
मरगुबाई मंदिर वेगळं आहे आणि मंगाई मंदिर वेगळं आहे.
मंगाई मंदिर समोर पण जागा आहे.
वेगळंच आहे.
मंगाई मंदिर समोर पण बोरच आहे. मरगुबाई मंदिर
नाही नाही नाही, वेगळं आहे ते, वेगळं आहे. वेगळं आहे, वेगळं आहे.
मरगुबाई मंदिरशी बोर कुठं आहे? आणि बिल्लं काढण्यासाठी भ्रष्टाचार पूर्ण सगळं पंचायतीमध्ये भ्रष्टाचार चालू केला.
बिल मिळत नाही, 2 कोटी.
पूर्ण सगळं भ्रष्टाचार चालू केला.
तोंडी बोलण्यावर हे करू नका.
सर, आम्ही मंगुबाई मंदिरला मरगुबाई मंदिर कोण म्हणाल काय? मग याने दोन वर्क आयडिया सगळं आहेत, दोन वर्क आयडिया आहेत. मग एक जर काम आहे तर मग दोन वर्क आयडिया का?
बिल किती काढलं? दोन काढलं की एक काढलं?
दोन बिल काढल्या.
दोन बिल काढल्या.
मरगुबाई मंदिरचं बिल आहे 1.5 लाख रुपये, 1,50,000. मंगाई मंदिरचं बिल आहे 70,000 रुपये. प्लस आणि काय झालंय, मंगुबाई मंदिरमध्ये जे बोर आणि पाय केबल घातलेली आहे ती SC कॉलनीतली घातलेली आहे. SC कॉलनीला पाणी कुठं आहे? SC कॉलनीमध्ये बोर का नाही? बरं सर झालं बरोबर आहे, त्याने SC कॉलनीला सांगितले. मग आता जर ह्याने मगाशी सर पॉईंट आहे, मगाशी ह्याने काय म्हटले की मंगाई देवीपाशी तो बोर सोडलेला आहे, बरोबर आहे. मग आता ह्याने काय म्हणतात बस स्टँडच्या ह्याच्यावर सोडलोय, म्हणजे नेमकं कुठलं म्हणायचं? बरं SC कॉलनीमध्ये गटर कुठली स्वच्छता केली?
तेच की यात्रेमध्ये गटर स्वच्छता असते. काय करणार साहेब, गटर बांधू देत नाही. दोन वेळा आम्ही ऍक्शन प्लॅन मंजूर केल्यानंतर दोन्ही वेळा तक्रार केली, दोन्ही वेळा तक्रार केल्यानंतर वरच्या लोकांचं SC मधल्या लोकांचं पाणी ह्याने घेणार.
SC कुणाचं नाही तिथं पाणी, अजिबात खोटं बोलायचं नाही. SC पाणी कुणाचं नाही, खोटं बोलायचं नाही. SC कुणाचं पाणी नाही, खोटं बोलायचं नाही. शेतवाडीतनं पाणी येते ते SCचं कुणाचंही पाणी येत नाही, शेतवाडीतनं पाणी येते ते.
सगळ्यांचे
ते पाण्याचं नियोजन ह्यांनी कुठे घालवायचं करायचं जी. आणि ह्यांनी जे उत्तर बोलले SCचं हे खोटं बोलत आहे.
हे खोटं बोलत आहे सगळं. एससीचं पाणी एकही कुणाचं नाही. त्या एससीच्या पाण्याला यांनी पाईप टाकलेले, ती पाईप आतपर्यंत टाकल्यापासून किती वेळा मुजवलीत आणि किती वेळा त्याची दखल घेतली आणि किती वेळा फुटलेली त्याची नवीन पाईप घातली हे बी त्यांनी सांगावं. त्यावेळेला ह्यांनी पण होतं.
नाही, आम्ही तुम्हाला त्याच वेळा सांगितलंय
हे खोटं बरं आहे. एससीची गटार कुठं आहे?
नाही
एससीची गटर आहे का नाही?
गटर.
एससीची गटार नाही.
गटार पाणी येते की नाही पावसाळी साहेब, ते सगळं मुजवलेलं आहे.
आणि
पावसाळ्यापुरतं हे करा की संडासचं पाणी त्यांनी जिरतं करा ना तुम्ही.
मग ती पाईप घालून द्या ना, ती मुजवून द्या ना ती.
साहेब, आता संडासचं पाणी जिरतं होतंय का?
आणि 92 वर्षाचा कोण असेल त्याला विचारून आम्ही हे करतो म्हणतात. 92 वर्षाची माणसं आता आहेत काय?
हर घर शौचालयात आलेला आहे साहेब.
मग हर घर शौचालय आले तर मग ते संडासचं पाणी का जाते गटारीला?
गटरला सोडायला कुठं सोडणार तुमच्याकडे काय उत्तर आहे का?
का गटारीला जातंय? गटारीला का जातंय? हा, तुमच्याकडे काय? मग ते संडासचं पाणी जाते, ते ह्यांनी नियोजन करायला पाहिजे का नाही साहेब? ते उघड्यावर सोडतात.
अहो, त्यासनी 10 बाय 10 10चं जागा
काय 10 बाय 10 काय मेन रोडला झाले घरं यांची. हा, सांगतात.
कुठं सोडू शकत नाही साहेब, गटरला सोडायला पाहिजे.